पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वे मार्गावरून महायुतीमध्येच मतभेद निर्माण झालेत. या प्रकल्पाच्या आराखड्यामधून खेड, आंबेगाव आणि जुन्नर हे 3 तालुके वगळण्यात आलेत. रेल्वे मंत्रालयाच्या या निर्णयाविरोधात अजित पवारांनी जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. पाहुयात.
परंतु कुठल्याही प्रकारची रेल्वे लाईन टाकताना केंद्राच्या रेल्वे विभागाची पण मदत लागते आणि त्यांनी जे काही आता नवीन सांगितलेलं आहे ते आम्हाला मान्य नाही.
पुणे नाशिक सेमी high speed railway प्रकल्पाच्या मार्गातून खेड, आंबेगाव, जुन्नर तालुके वगळल्यामुळे नव्या वादाला सुरुवात झाली आहे. या प्रकल्पामुळे राज्य सरकारमध्येच वादाची ठिणगी पडण्याची चिन्ह आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भूमिका मान्य नसल्याचं सांगून जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. याबाबत मुख्यमंत्री फडणवीसांसोबत चर्चा करून तोडगा काढण्याचे संकेत अजित पवारांनी दिलेत.
त्याच्यात केंद्रीय रेल्वे मंत्र्यांचं थोडं वेगळं मत आहे. एकदा मला मुख्यमंत्री देवेंद्रजींना, एकनाथराव शिंदेंना मुंबईला जाऊन, सॉरी दिल्लीला जाऊन त्यांच्याशी बोलावं लागणार आहे, कारण मागं मी बजेटमध्ये तरतूद केलेली होती. परंतु कुठल्याही प्रकारची रेल्वे लाईन टाकताना केंद्राच्या रेल्वे विभागाची पण मदत लागते आणि त्यांनी जे काही आता नवीन सांगितलेलं आहे ते आम्हाला मान्य नाही. त्यांनी आपले जुन्नर आणि आंबेगाव या तालुक्याला न घेता पुढं काहीतरी दुसरीकडे ती रेल्वे वळवलेली आहे. त्याबद्दल आम्हाला देवेंद्रजीशी चर्चा झालेली आहे.
तर असा आहे नाशिक ते पुणे सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्प. नाशिक पुणे रेल्वे मार्ग सेमी हायस्पीड असणार आहे. एकूण 235 किलोमीटरचा हा मार्ग होता. आता नवीन मार्गामुळे त्याचं अंतर वाढण्याची शक्यता आहे. सेमी हायस्पीड रेल्वे मार्गावर 200 किलोमीटर प्रति तास वेगानं रेल्वे धावतील. या मार्गावर 6 कोचची रेल्वे धावणार आहे. पुणे ते नाशिक प्रवास रस्ते मार्गाने सध्या 6 तासांचा आहे. मात्र सेमी हायस्पीड मार्गामुळे हा प्रवास अवघ्या 1 तास 45 मिनिटात पूर्ण होईल. पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे हा निवडणुकीच्या प्रचाराचा मुद्दा होता. मात्र निवडणुकीनंतर रेल्वे मार्ग रद्द झाल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे.
GMRTच्या बाबतीत आता बरंच टेक्निकली गोष्टी, तांत्रिक गोष्टी सांगितलेल्या आहेत. या आंदोलनाच्या बाबतीत त्यांना वाटतं खोडदगावचे ग्रामस्थ बऱ्यापैकी म्हणजे हे नाही करत आहे, जास्त पाठपुरावा करत नाही आहे किंवा हे करत नाही. पण अत्यंत प्रामाणिकपणे सांगतो सर तुम्हाला की या गोष्टीमध्ये जवळजवळ 80-90% नागरिक असतील हे 100% GMRTच्या विरोधात आहे.
तर GMRTमध्ये असणाऱ्या रोजगाराच्या संधी असतील किंवा GMRTमुळे खोडद गावाला होणारा फायदा असेल, तर यामध्ये जर एकंदरीत सर्व अभ्यास केला तर विशेष असा काही फायदा झालेला नाही. म्हणून आज या ठिकाणी जो रेल्वेसारखा प्रकल्प जो केंद्र शासनाने ज्याचा भूसंपादनापर्यंत गेला होता, तर तो फक्त GMRT आणि ह्या एकमेव अडथळ्यामुळे जुन्नर तालुक्याच्या बाहेर जातो आहे.
दरम्यान याच मुद्द्यांवरून शिरूरचे आजी माजी खासदार अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. रेल्वे मंत्रालयाच्या निर्णयाविरोधात अमोल कोल्हेंनी संसदेत आवाज उठवला, तर शिवाजीराव आढळराव यांनीही तीव्र आंदोलन उभं करण्याचा इशारा दिलाय.
हा आहे पुणे नाशिक महामार्ग. यावर गेल्या काही दिवसांपासून ताण येताना दिसतोय. विशेषतः यावर वाढलेले अपघात हा चिंतेचा विषय आहे. खेड आंबेगाव जुन्नर याकरिता या महामार्गाला पर्याय पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे मार्ग होता. मात्र रेल्वे मंत्र्यांनी हा प्रकल्प रद्द झाल्याचं सांगितलं. पुणे नाशिक रेल्वे मार्ग जर झाला असता तर निश्चितच खेड आंबेगाव जुन्नरमधल्या नागरिकांनाच नव्हे तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा झाला असता. शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी या महामार्गाला जो पर्याय होता पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे मार्ग हा होण्याकरिता संसदेत देखील आवाज उठवला. मात्र हा प्रकल्प रद्द झाल्याचं समजल्यानंतर त्यांनी आंदोलनाचा देखील इशारा दिलेला आहे. काल चाकण येथील एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपण याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्राशी चर्चा करून हा रेल्वे मार्ग करण्याकरिता ठोस पावलं उचलणार असल्याचं सांगितल्यानंतर पुन्हा एकदा या भागातील नागरिकांचं आणि विशेषतः शेतकऱ्यांचं याकडे लक्ष लागलेलं आहे. Avinash Pawar, NDTV Marathi, Manchar, Pune.